हाय, नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, स्वयंपाक चाललाय मस्त असा स्वयंपाक. बाजरीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी. आज बेत हाय. काय बेत हाय?
काय?
काय खायचंय तुम्हाला?
आज वय
हा?
म्हणलं होतं वडापाव करावा.
बघा वडापाव. आज कशाचा वडापाव? आज नाही वडापाव.
का ग?
आज चिकन मटन खायचं, चिकन मटन. आता वांग बटाटा कमी करायचं या. ती काय आहे, वांग्या बटाट्याने वात उठायला लागला.
पुढच्या रविवारी करू ना मम्मी.
काय?
ती चिकन मटन.
नको, ह्याच रविवारी खायला.
नको, पुढच्या रविवारी.
झाल्या भाकरी. नवरा गेला जीवन कामाला. हे काय कालवण भाकरी खाऊन धरलंय आता काम लावून. चांगलं हाय परपंचासाठी. परपंच म्हणल्यावर करावं लागतात काम धंद भावा बहिणींना. पिया कांदा आणि दोन चुलीत भाजाय टाकायला. हा, मटणाला. काय आज उद्या काय उद्या सोमवारचं खायला होते काय मला? आता दिवसा ढवळ्या, दिवसा ढवळ्या खायचं, दिवसा ढवळ्या.
रात्री ढवळ्या.
रात्री ढवळ्या तीच दिवसा ढवळ्या केलेल्या खायच्या तुझ्या.
भाकरीचा काला चुरून.
हा.
ती तसलं करायचं मम्मी.
हम्म.
ती कालवनात भाकर चुरायची आणि शिजवायचं.
हा.
झाल्यात भाकरी आता. आता काय उलसाक भात टाकायचा शिजाय. नवऱ्याला दिला डबा करून, डाळ कांदा केला नवऱ्याला आणि आपण बेत बनवून खायचा.
बेत नको आज मम्मी,
काय?
पुढच्या रविवारी करू.
काय?
ती म्हणते मटण नको आज.
करू ना. बर, तर मी थोडं पोटात
हे काय डाळ कांदा केलता दाजीला तुमच्या
पप्पाला डब्याला. गेले आता पप्पा.
कामाला.
रात्री टमाट्याची चटणी करायची होती, बाबा म्हणले की मला नाही आवडत म्हणून तशीच ठेवली.
कांदा टाकते की भाजायला.
लय दिवस झाले खायला बाबा.
काय डाळ कांदा तुझ्या बापाला लय आवडतं ते डाळ कांदा. तर मस्त पैकी असं डाळ ही बी आहे की रात्री मटकीची डाळ केलेली, ती बी खाऊन घ्या. अगं, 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 पाण्यात भाकर माझी पडली ग. तशी वाळल, त्यात काय नाही, ही वाळल इस्त्यावर धरल्या तशी तराशी तशी फुगली. औ हो. अगं, भाजलं ग भाजलं.
अरे अरे.
मम्मी हो, एक कडक भाकर करा.
हा. चला, कडकच करते. मटणाच्या कालवणाबर तर लय भारी लागते कडक भाकर.
दोन कर, दोन.
कुठं आहे मटण?
आणायचं अजून. का आणायचं दुकानात आहे.
दुकानात आहे अजून.
उद्या सुकट बोंबील घेऊन येते ना, म्हणजे बोंबलाचं सुकटाचं कालवण बी बाजरीच्या भाकरी. आज गव्हाचं दळण करावं लागेल. गव्हाचं पीठच नाही हा?
मागून.
मागून नसते शेक्यात.
पुढूनच वय.
पुढूनच शेकायचं.
पप्पा शेकत्यात बाय मागून.
पप्पाचं काय, पप्पाला दात हाय तर लय, म्हणून माझं दाबाड दुखतं चावताना कडक भाकरी.
म्हणूनच राती खाल्ली नव्हती काय?
हा, मी नाही खात. मी मनाला आलं तर खाते. अयो अयो.
हो.
बरं. भाजू दे आता कांदा. मटण आणायला लावतील कोणाला तरी.
मामा.
हम्म. भात टाकायचा उलसाक शिजायला.
आले किती बी.
आले ना.
कामाला जायचंय वाटते.
अर्धा किलो लय झाला आपल्याला, पण मटण जरा खात जा, म्हणजे हाड मजबूत राहते.
खाऊ ना.
खाऊच वाटत नाही. इकडे खाऊ.
अगं मी इकडं हाय, आले थांब. अ दादाची वडील काय मला निघाले?
नाही, दादा आहे ते गेला याला नेवाशाला पप्यान ते.
असं.
हं. का ग?
गावात लावायचं होतं.
मग दादा आहे, त्याजवळ काय सांगायचं सांग.
चिकन आणायचं होतं ग अर्धा किलो.
दादा आणि दादा, मामी काय म्हणते ऐक इकडे ना.
गावातून येताना चिकन आणशील का अर्धा किलो? हे दे ग पैसे दे. जा जा पूर्वा. चला भाऊ बहिणीनं, झाला स्वयंपाक आता. चिकन आणायला लावलं, अर्धा किलो चिकन आणायला लावलं. हे भाकरी झाकून ठेवत्या तिकडं नी आणि ही उचल कालवण ही. तुला नाही जेवायचं वय?
जेवेल.
मटण आणल्यावर
नाही.
मग?
मी रसा रसा खाणार.
हाडान दुखती दाड ग मम्मी, रसा रसा वाड ग, असं म्हणायचं हा गाणं जेवताना. म्हणशील ना? काय म्हणशील?
हाडानं दुखती डाळ, मग मी रसा रसा वाढ.
<laughs> असंच म्हणायचं असतं गाणं. हा, उचल ना अपूर्वा, ती झाकून ठेव टोपलं ही तिकडं. भात टाकायचा उलसाक शिजाय, गॅसवरच टाका तिकडं भात. कांदा टाकल्या तर मी चुलीत भाजायला. झाकून ठेवून दे. चुलीत भाजाय कांदा टाकल्यात. पियाचं चाललंय तिकडं जेवण. झाड लावले नाही तर भाऊ बहिणींना अजून. हो का, लाल गुलाब. काय इथं झाड लावायचे ती पण काय हे गुलाबी कलरचं गुलाब, गुलाबी. आणि ही तर दारातलं तुम्हाला तर माहितीच आहे. ह्याचं 2-3 कलर आहेत. बघा टोम्या कसा भाकरी खातोय. बघितलं का त्याचं भाकरी खाण्याची पद्धत अशी आहे. मग त्याला भूक लागत नाही, त्याचं टायमिंग आहे भूकच. ज्या टायमाला त्याला भूक लागल तेव्हाच भाकरी खातो तो, नाही तो का असा करतो. हो का, ह्या झाडाची काल मला बऱ्याच बहिणींनी विचारलं होतं, पूनमताई कोणत्या झाडाची फुलं.
ह्या का ह्या झाडाची फुलं असतात हायत, लय येते ती त्याला फुलं, चांदणीवाणी दिसते ती का. आणि मग त्याचाच गजरा शिवण्या लावते. हो का. आता हे नारळ काय लावलं नाही तर अजून लावायच्यात आहे. काल मी प्राजक्ताचं झाड छाटून टाकलंय. त्या झाडाला हे काय ह्या झाडाला फुलाच्या लय अडचण करत होतं आणि सारं इकडंच पांघरलं होतं. ही फुलाचं झाड त्याला अडचण करायला लागलं म्हणून मी छाटून टाकलं. हो का हे प्राजक्ताचं झाड हो का काल त्याच्या छाटण्या ही व्यवस्थित झाल्या म्हणजे जरा चांगली झाडं येते ती ना. जेवण चाललंय पियाचं, अभ्यासाला मांडलंय तिकडं. काय असा अभ्यास करते ती वय. दरवाजा लावला का?
नाही.
त्या शिवण्याला नाही जेवायचं वय.
शिवण्या, जेवायचं का? तुझ्या आवडीची डाळ केली ना.
हरभऱ्याची डाळ आहे ना कशाची आहे? डाळीचं नाव बी माहित नाही वय. आज रविवार सुट्टी आहे पोरींला.
घरात आहे, घरात आहे, घरात. अय, घरात आहे इकडं.
हे बघितलं कुठं जेवाय बसले. लय झाडाची सावली असते चिचाची. अयो खडं टोचत्यात हे लय.